श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाऊ ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज होतं गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आणि समाप्ती अतिशय म्हणजे काय म्हणतात ना, दरवेळी खूप थाटमाट असतो, पण ह्यावेळी साधी सिंपल समाप्ती केली. त्यानंतरचा जो काही घरामध्ये पसारा होतो किचनमध्ये तोच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. की आपण सेवा तर करतो, पण सेवेसोबत प्रपंचही आपल्याला तेवढाच महत्त्वाचा असतो. प्रपंचही आपल्याला नेटका करावा लागतो आणि परमार्थ करता करता प्रपंच करावा करणं हे आपल्याला भाग आहे, कारण की आपण ते सोडू शकत नाही. आणि आपण एवढी महान संत वगैरे कोणी नाही आहे की आपण परमार्थासाठी हे सोडू शकतो म्हणून. तर असो, आता तेच करत होते, कारण की ह्यावेळी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती झाली होती, पण मी जो काही जो फुल व्हिडिओ असतो गुरुचरित्र पारायण समाप्तीचा तो नाही शेअर केला सगळं, कारण की सकाळी खूप घाई झाली होती आणि आता बाळही आमचं घरी आलेलं आहे, तर त्यामुळे बाळाकडे बघून सगळं लक्ष त्याला बाळाकडे देऊन मग सगळं सेवा वगैरे चालू आहे, त्यामुळेच व्हिडिओ वगैरे यायलाही लेट होत आहे. तर आता खूप सगळे असे भांडी पडलेली होती, कारण की आता सेवे आणि ह्यावेळी कसं झालं ना, गुरुचरित्र पारायणाची समाप्ती मनासारखी झाली नाही. नाहीतर दरवेळी काय होतं, माझा खूप थाटमाट असतो की गुरुचरित्र पारायण समाप्तीला मी काय करत असते, म्हणजे फुलं, ते थोडंसं डेकोरेशन करणं, समोर नैवेद्य भरपूर प पुरणाचा नैवेद्य असतो किंवा मग खीरपुरीचा असतो, पण ह्यावेळी काही असं करणं झालंच नाही, कारण की खूप कामं होतं आणि हेल्थ इश्यू पण भरपूर होते, त्यामुळे हेल्थला सांभाळून सगळं करणं होतं. नाहीतर हे करता करता तब्येतीकडे दुर्लक्ष झालं की घरचेही बोलतात की फक्त सेवेकडेच लक्ष द्यायचं का, आपल्या तब्येतीकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे होतं आहे व्हिडिओ पण मागे पुढे होत आहे, आपले व्हिडिओ पण डेली येत नाही आहे आता, असो तुम्ही सगळे समजून घ्याल मला. तर त्यानंतर आता इथे आवर्ती आहे आणि मी उद्या ना एक व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्यासोबत गुरुचरित्रा बाबतीत बाबतीतलाच, की आयुष्याचं सोनं कसं करून घ्यायचं. तर उद्या तो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, तोही सगळ्यांनी नक्की जाऊन बघा. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत हेही कमेंट करून तुम्ही सांगा मला, जेणेकरून मला तुमचा प्रतिसाद कळेल आणि व्हिडिओ बनवायला अजून ऊर्जा येईल, अजून प्रसन्न होईल, म्हणजे वाटेल की आपण व्हिडिओ बनवतो आहे, आपण जे काम करतो आहे ते इतरांना आवडतं आहे, जे आपले ऑडियन्स आहे पाहणारे त्यांना ते आवडतं आहे. आणि मला भरपूर जण आता त्यांचे नावंही पाठ झालेले आहे, ते खूप छान छान कमेंट करत असतात.
आणि त्यांच्या कमेंटला रिप्लाय देणंही मला खूप आवडतं, कारण की त्यांच्या कमेंटच खूप छान असतात आणि आता असं वाटायला ती जवळचीच व्यक्ती आहे, आपल्या घरातलीच आहे, म्हणून छान वाटतं. आणि आता इथे जे काही आता भांडी वगैरे झाली होती आणि त्यानंतर लगेच इथे आपलं जे काही गॅसची शेगडी, किचन ओटा जो आहे तो सगळं साफ करून घेणार होते. त्यानंतर थोडे घरी पाहुणेही येणार होते. सगळं एकात एकच आलं, व्हिडिओ बनवणं, बाळ, पाहुणे, सेवा आणि ज्या काही संध्याकाळच्या सेवा होत्या त्याही थोड्याफार बाकी होत्या. म्हटलं आता एकदा घर वगैरे स्वच्छ करू. आणि माझं कसं आहे, मी सगळं घरातलं काम आवरूनच मग सेवेला बसते, म्हणजे कसं सेवेत पू परिपूर्ण लक्ष लागतं, नाहीतर सेवेतलं म्हणजे घरातलं एवढं जातं, तुम्ही जे काम बघताय, भांडी असो, किचन साफ करणं असो, हे जर राहिलं आणि आपण जर तसंच सेवेला बसलो तर मन आपलं तिकडेच लागलेलं असतं की घरातलं काम राहिलं आहे आणि आता सेवेला किती वेळ लागन, कधी सेवा होते, असं आपल्या डोक्यात राहतं. तर त्यामुळे मी पहिले सेवा वगैरे ज्या आहे त्या मी नंतर करणार आहे आणि अगोदर किचन जे आवरून घेणार आहे. आणि त्यामध्येच पाहुणेही आले. जी काही क्लिनिंग होती ती अर्धवटच राहिली, पण म्हटलं असू द्या, पाहुणे अतिथी देवो भव आपल्याकडे म्हटलं जातं आणि प्रत्येक जो काही अतिथी येणार आहे त्याच्यात आपण आपल्या देवाला शोधतो, तर त्यामुळे अतिथीचं स्वागत नेहमीच हसऱ्या मुखाने करावं. त्यानंतर इथे चहा ठेवली होती. आणि एक सांगेल, तुमच्या घरी तुमच्या सात कुळाचा दुश्मन जरी आला तरी तो आपल्या दारामध्ये आलेला आहे, तो निर्मुखी गेला नाही पाहिजे. म्हणजे आपल्या दारात आलाय त्याला त्याची आत्मा तृप्त करून त्याला पाठवा, त्याचा तळतळाट घेऊ नका. मग तो कोणीही असो पाहुणा, पण कोणाचाही तळतळाट घेऊ नका एवढंच सांगेल. त्यानंतर पाहुण्यांना वाटी लावलं, पाहुणे गेलेत आणि लगेच संध्याकाळच्या सेवेला लागले. सहा वाजलेच होते, सेवा करायच्या होत्या, कारण की मला ह्या सध्याच्या फेजमध्ये सेवा करणं खूप महत्त्वाचं वाटतं आहे. कारण की काय माहिती, पण एक दिवस जरी सेवा नाही झाल्या, जे आम्ही व्हिडिओ शेअर केला होता की दोन हजार पंचवीसमध्ये ह्या सेवा करा, त्या सेवा मीही करते आहे आणि तो संकल्प चुकवायचा नाही आहे मला. म्हणजे असं नाही की चार पाच दिवसातच तो संकल्प तुटला, असं नाही आहे, तो संकल्प मोडायचा नाही आहे, म्हणून तो संकल्प फॉलो करत आहे. तर आता असो, त्या सेवा करायच्या होत्या आणि त्या सेवा मी संध्याकाळीच करते. आता इथे जे काही हे राहिलं होतं, आता जी गुरुचरित्राची जी पूजा मांडणी केली होती मी, तीही उचलायची होती. आणि ह्यावेळी दिवाही माझा सात दिवस गेला व्यवस्थित आणि मग सातव्या दिवशी तो मी तेल न टाकता तो बंद झाला, कारण की आपण त्याला स्वतः विझवू नाही शकत. आणि एक सगळ्यांना सांगेल, सकाळ संध्याकाळ दिवा लावताना वात आपली जी आहे ती बदलत जा, तीच वात ठेवत जाऊ नका. तर आता इथे मी वात वगैरे बदलली आणि त्या वातीचा काय उपाय करायचा हे हाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरात लवकर घेऊन येणार आहेत.
असो, माझा हाच प्रयत्न आहे की तुमच्यापर्यंत जी काही माहिती आहे ती मला पोहोचवायची आहे, पण थोडा उशीर लागतो आहे. तर असो, आता संध्याकाळच्या ज्या सेवा आहे त्या इथे करायच्या होत्या. आणि स्वामी बघा ना, जेव्हापासून माझ्या घरातून मूर्ती गेली आहे ना, तर असं फोटोतले स्वामी पण भरपूर मोठा फोटो आहे माझ्याकडे, तर त्या स्वामींकडे बघितलं ना खूप मन प्रसन्न होतं, कारण की सगळ्यात अगोदर हेच स्वामी माझ्या घरामध्ये आले होते. तर इथे आता दिवा वगैरे लावून घेतला मी आणि सेवा करायच्या होत्या, तर त्यामुळे धूप दीप अगरबत्ती आणि सेवा झाल्यानंतर मी आरती करणार होते. आणि मग स्वयंपाक आणि त्यानंतर स्वामींना नैवेद्य. असं गुरुचरित्र पारायण चालू नसलं तरीही आमच्या घरी दररोज स्वामींना सकाळ संध्याकाळ नैवेद्य दिल्याशिवाय जेवण कोणीही करत नाही. तर त्यामुळे आता इथे नैवेद्य वगैरे दाखवायचा होता स्वामींना. असं डेलीही कोणत्याही ग्रंथाचं पारायण चालू नसतानाही आमच्या घरी नैवेद्य दररोज स्वामींना असतो, तोच नैवेद्य आम्ही सगळे खातो. म्हणजे आम्ही नाही खाल्ला तरी बाकीच्यांना जरी टाईम नाही भेटला तरी मी किंवा गायत्री आम्ही दोघीतून कोणी ना कोणी तो नैवेद्य खातोच. तर असो, आता इथे स आणि संध्याकाळी एक सांगेल की तुळशीला आपल्या घरातल्या कुलदैवताच्या कलशाला हळदी कुंकू दररोज संध्याकाळी देत जा आणि तेच आपल्या कपाळीही लावत जा. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा दिवे लागणीच्या वेळेला लक्ष्मी आपल्या घरात येत असते, तर घरातल्या लक्ष्मींनाही कुंकू लावायचं आणि आपणही लावायचं. तर त्यानंतर आता इथे उत्तर पूजा करायची होती, म्हणजे हा ही जी पूजा आहे मांडणी ती काढायची होती. त्यामुळे इथे मी आता सगळं हळदी कुंकू वगैरे दिलं आणि आता सेवा करायला लागणार आहे, कारण की सेवा महत्त्वाच्या आहे. व्हिडिओ हे प्रपंच ते तर काय होत राहील, पण सेवा ही झाल्याच पाहिजे त्यासोबत. तर इथे आता सेवेला लागली, तर अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांच्या करायच्या ठरवलेल्या आहे. पाहू आता संकल्प कुठंपर्यंत जातो आपला. असा मनात तर आहे की जे संकल्प केला आहे तो सिद्धीच जावा, म्हणजे डिसेंबरपर्यंत तरी राहावा. तर त्यानंतर आपलं देवघर असं दिसतं आहे. तर आ चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.